मित्र हो नमस्कार. वर्ध्याचे कवी मित्र आहेत संजय इंगळे तिगावकर, यांचा एक सुंदर सत्तेचा अभंग आहे, तो सादर करतो. अगा पांडुरंगा उभा देश नंगा, तरी तुझा पिंगा रुक्मेसाठी. युगे 28 उभा विटेवरी, केव्हा आम्हा घरी धाव घेशी. आणि कंबरेचे जाईल सुटोन, याच का भीतीन कटीकर. आता पुरे झाले तुझे कवतिक, आमचे आक्रीत कोण पुसे. युगायुगांची ही नाही एकट्याची, झाली देशव्यापी व्यथा माझी. बगलेत ज्यांच्या तलवार बरछी, तयाचीच खुर्ची दासी येथे. उठते गा त्यांची जेथ जेथ उंगली, तेथ तेथ दंगली घडे म्हणे. त्यांचा आणि माझा एक चीना बाप, तरी कापा काप का बा चाले. म्हणून या आता होई गा सावध, तुझीही पारध करतील. त्यांचा जाक मोठा त्यांचा थाट मोठा, तुझ्या हाती नोटा कोंबतील. किंवा कटी हात ठेवून या तुझे, करतील खुजे देवा तुला. म्हणून या आता सोडीगा देऊळ, सोडीगा राऊळ आता तरी. देई देई दान पुरे तो जोगवा, गातो हा काकडा जागवाया. अगा लोक राजा होई आता जागा, शेवटला धागा तुटो नये. सवे तुकोबाची आण काठी आता, नाठाळांची सत्ता आहे येथे. धन्यवाद. मित्रो, पंढरपूरचा पांडुरंग हे एक असे बहुजन समाजाचे दैवत आहे. बहुजन समाज ज्यांना मनापासून मानतो त्याच विठ्ठलाला जीवनातल्या सगळ्या सुखदुःखांच्या संदर्भात बहुजन समाज आणि भाविक प्रश्नसुद्धा विचारतो. विठ्ठल हे एकमेव दैवत असे आहे की ज्या दैवताची चिकित्सा त्याला मानणारा निस्सीम भक्तसुद्धा करीत असतो. विठ्ठलाच्या संदर्भामध्ये वारकरी संप्रदायातील विविध संतांनी जसे क्रांतिकारी अभंग रचले, तसेच महाराष्ट्रातल्या सामाजिक कार्यकर्त्यांनीसुद्धा विठ्ठल हे दैवत केंद्रबिंदू मानून सध्याच्या भेडसावणाऱ्या प्रश्नांची सरबत्ती विठ्ठलावर केलेली आढळते. विठ्ठल हा एक महासमन्वय आहे. विठ्ठल हे बहुजन समाजाचं दैवत असतानाच तो बौद्ध असल्याचे अनेक पुरावे संतांच्या वारकरी संप्रदायाच्या साहित्यामध्ये आढळते. संत नामदेव असतील, तुकाराम असतील, एकनाथ असतील, या सगळ्या संतांनी पंढरपूरच्या पांडुरंगांचं रूप हे जणू काही बौद्ध रूप आहे या स्वरूपात त्याची आराधना केलेली आहे. म्हणूनच दरवर्षी पंढरपूरला भाविक वारी पायीच जातात. त्याच पद्धतीनं अनेक बौद्ध उपासकसुद्धा आपल्या त्या बुद्धाच्या आतुरतेनं पंढरपूरच्या पांडुरंगामध्ये प्रत्यक्ष बुद्धाला बघतात आणि कधीतरी हे मूळ स्वरूप बुद्धाचं आपल्यासमोर येईल या आशेनं पंढरपूरची वारी करतात. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पंढरपूरचा पांडुरंग हा विष्णूचा अवतार नसून प्रत्यक्ष बुद्ध असल्याचे मानत होते. त्यांनी 1956च्या अगोदर मृत्यूच्या काही दिवसापूर्वी जो ग्रंथ लिहिण्याचा प्रयत्न केला त्या ग्रंथातसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंढरपूरचा पांडुरंग बुद्ध असल्याची मांडणी करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवाने त्यांचं 1956 साली महानिर्वाण झालं, त्यामुळे त्यांचं हा ग्रंथलेखनाचं मोठं काम अपूर्ण राहिलं. तरीही वारकरी संत साहित्यामध्ये, वारकरी संप्रदायातल्या अनेक लिखाणामध्ये पंढरपूरचा पांडुरंग हा बुद्ध असल्याचे पुरावे आढळतात. मित्रो, आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद.